हा का?
हम्म.
नेमकं कुठे आहे? खोबी करायचं खिरेश्वर का?
आता कसं माहिती का, हद्दीवरती पूर्ण तुम्हाला माहिती आहे का ते मागचा डॅम, तो अर्धवट केलेला डॅम आहे बघा
हा.
तिथे.
हा.
अं, तर इथे सगळे जमा जमलं होतं ना, तर म्हणलं मग आता सगळ्यांना कॉल करावं नाही का
सगळ्यांना कोणाला? अरे मी आता तिथनंच आलोय.
तुम्हाला वगैरे म्हणजे कुठनं?
मी कोल्हेवाडी कोल्हेवाडी जाऊन आलोय तिकडनंच.
अं, साहेब इथे गाड्या वगैरे इथे गाड्या बिड्या स्पॉटला आहेत म्हणलं, जे सी पीनं हायवा.
आज मी तिकडेच होतो. कुठल्या? हा का?
हो.
हा. कुणाच्या बाळा?
अं, ते नाव तर नाही माहिती अजून मला नाही का, तर आता मी जस्ट आताच आलोय.
हम्म.
हां.
हा का?
हं. तर कसं करायला लागणार आपल्याला आता? आता इथले मला पोलीस पाटील म्हणून.
नाही त्यांच्याकडे रॉयल नाही नाही, पण तुझ्याकडे आहे का? तुझ्या हद्दीत आहे का कोबीमध्ये?
अं, कसं माहिती का, हे पूर्ण म्हणजे याच्यावरतीचं काय म्हणतात हद्दीवरतीचं नाही का हे खुबी आणि खिरोशा हद्दीवरती, तर इथल्या जमावाने मला कॉल करून बोलून घेतला पोलीस पाटला म्हणून नाही का.
हम्म. अरे मी आज मी आता दिवसभर तिकडेच होतो कोल्हेवाडीला. मारुती मामा वारले नाही का, त्यांच्या घरी गेलो होतो.
हम्म.
तिकडनं मग पारगावला आलो. मी आज तिथंच आहे, मला कुठं काय दिसलं नाही. एक बी गाडी पास झाली नाही मला तर.
हो का?
मग मी आता तिथनंच आलोय.
हा हा का?
मग तुमच्या खोबी ग्रामपंचायतला जाऊन आलो विनोद भाऊकडं.
मग आता इथं तर गाड्या आहेत स्पॉटला, जिथं उकरे साहेब तिथं गाड्या आहेत नाही का, इथं पोर वगैरे सगळे आहेत नाही का आता.
ग्रामपंचायतला.
हम्म.
हा हा, मागच्या वेळी तुम्ही जसं पकडलं होतं तसंच.
हो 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 हो.
हा. बर बर. हा हा.
तर कसं करायचं आता?
नेमकं कुठे ते जा- कुणाच्या गाड्या आहेत काय? त्यांच्याकडे रॉयल्टी का विचार ना.
अहो इरिगेशनच्या कसली रॉयल्टी आली आता, सरकारी जमीन आहेत नाही सगळ्या.
हा ना, मग गाडी कोणाची आहेत त्या?
गाड्याचं नाव नाही माहिती आता ना.
हा ना.
हो. तर तू- कोणाला कॉल करू मी आता?
किती गाड्या आहेत तशा?
कसं काय कारवायचं वगैरे कसं काय? आता यांनी तुम्हाला बोलून घेतले नाही का आता.
अरे गाड्या किती आहेत?
गाड्या एक गाडी एक जेसीबी आहे ते.
एक गाडी, एक जेसीबी.
हो.
बरं, मग आता काय पोलीस स्टेशनला न्यायच्या त्या गाड्या?
अं, मग सांगा ना तुम्ही प्रोसेस आता, आम्ही तर काय आता मी तर नवीनच आहे.
हा ना, प्रोसिजर अशी असते.
हां.
ते गाडी पकडली ना, ती गाडी रॉयल्टी आहे का त्याची चेक करायची असते.
हो. हां नाही.
ऑनलाईन चेक करता येते ऑनलाईन ऍपवर.
हो. हां.
आणि ते ऍपवर चेक करून झाल्यानंतर आहे ना, मग ते जे ते माहित नाही ना त्याला.
हम्म.
आणि ते मग अं, नसेल तर ते पोलीस स्टेशनला जमा करायची असते आपला रिपोर्ट करून.
हम्म, हम्म, हम्म.
हा, जीपीएस आहे का ते.
हम्म, हम्म.
काय मी कचेरीतच आहे आता. मी आता तिकडनंच आलोय, मला कुठं काय दिसलं नाही ते. हा, त्यांच्याकडे रॉयल्टी आहे का?
तुम्ही येताय का? ये- येत नाही इथे नाही ना, काहीच नाही त्यांच्याकडे साहेब.
बरोबर.
येताय का तुम्ही म्हटले ते काहीच नाही त्यांच्याकडे.
एवढे.
असं एक पाहिजे त्याच्या मागे का परवाना
हॅलो.
नाही, पोलीस पाटलांनी धरले आमच्या.
दाखवलं मग त्याच्या मागव ना, गाडीत ठेवायचं ना पण त्यांनी.
हा, गाड्या कुणाच्या आहेत ना त्यांच्याकडे आहे ना.
अहो काहीच नाही त्यांच्याकडे साहेब. सरकारी जमीन कसला रॉयल्टी ना.
थांब जरा दोन मिनिटं बोल यांच्यासोबत.
हं.
नाही, नाही, जाऊ दे मग.
ऐका ना, ऐक रे.
हं.
हा, सांगा ना मला, मी सांगतो.
अं, कोण बोलते?
दिलाय का परवाना दिलाय?
अरे कचेरीमध्ये आहे रे, तहसीलमध्ये. ऐक, त्यांच्याकडे परवाना आहे का विचारायचं, त्यांच्याकडे पावती आहे का?
हं. नाही आहे साहेब ना, ऐका ना साहेब, इथं पत्रकार सगळे तिथं नाही त्यांच्याकडे काही.
हम्म. नाहीये त्यांच्याकडे.
नाही काही.
आणि पत्रकार कुठले आले?
सगळेच पत्रकार इथे जाता. कॉल तुम्हाला बोलू ना, स्पीकर कॉल आहे.
हा ना, बर. गाड्या कुणाच्या विचार ना, ते गाड्या मालकाला मा- मालकाचं नाव विचार ना त्याचं.
ऐका ना, इथे कोणी यायचं पाहिजे ना, म्हणजे म- विचारून समजा आता इथं कोणी हात हात कोणाला कॉल करू म्हणजे मी?
अरे ड्रायव्हरला, ड्रायव्हर बी नाही का त्या गाडीचा?
आहेत ना ड्रायव्हर, ते साईडला उभे राहिलेत नाही का ते.
हा ना, बरं तुला करतो मी फोन, थांबा.
हम्म.
हो ऐका ना दीपक भाऊ.
ऐका ना इकडे. हो तलाठी भाऊ साहेब, तुमच्या हद्दीमध्ये इथं चालू आहे ते माती उत्खनन, वाहतूक बेकायदेशीर.
हा,
मग आता काय कारवाई करणार तुम्ही?
आता तिकडनंच आलोय, दिवसभर तिकडेच होतो पारगावला.
मग तुम्ही होते कुठं ते नाही मला माहिती, पण आता इथं चालू आहे ना.
मला फोन. हा हा ना, कोण बोलतोय साहेब?
त्या लोकांनी इथं ते माती वगैरे बंद केलेली आहे, ते तिथं गाड्या तिथं रंगे हात तुम्ही येऊन पकडा ना.
तक्रार करतो म्हणे. एकच एकच मिनिट, तेवढ्यासाठी थांबलो होतो. हा,
मग तुम्ही किती वेळात इथं येणार आहे सर?
मी करतो फोन, थांबा.
हा, आता आम्हाला माहिती असतं तर तुम्हाला कायला फोन करून, फोन कोणाचे असू दे, पण बेकायदेशीर चालू आहे ना.
कोणाच्या गाड्या ते सांगा ना, गाड्या कोणाच्या आहेत त्या? कोण बोलतंय? बोल बोलते कोण? तुम्ही कोण आहात?
संदीप उचरडे बोलतोय मी.
हा ना, उतरडे साहेब, मी आज दिवसभर तिथेच होतो, कोल्हेवाडी जाऊन आलो, पार त्या धरणाच्या भिंतीवर तुम्ही जिथं म्हणताय ना.
हा हा, ते ऐकलं मी, कुठं गेले होते माहितीला तुम्ही कुठं काय ते ऐकलं आम्ही ते सगळं, पण आता इथं चालू आहे ना हे.
हा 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 ना,
मग तुम्ही या ना इथं, हे कारवाई करा ना.
बरं ठीक आहे.
आता हे काय करायचं?
बरं बरं ठीक आहे, येतो येतो.
नाही कारवाई केली तर उलट मग आम्हाला म्हणावं लागेल का बुवा हे काय पाठीशी घालतात की काय.
आम्ही कशा पाठीशी घालू साहेब, मी तेच सांगतोय, मी दिवसभर तिथे आहे, मला एक सुद्धा गाडी दिसली नाही बंधाऱ्यावर.
मग तुम्ही दिवसभर नाही तर मग आता आम्ही बी दिवसाच इथं, तर तुम्ही या इथं आणि ताबडतोब इथं करा कारवाई.
मी तेच म्हणतोय ना, मी आता आता साहेब, मी उतरडे साहेब, मी आता तिथनंच आलोय, कळलं का?
मग तुम्ही आले तर मग इथं येणार का तुम्ही?
आता नेमकं तुम्ही तुम्ही- मी येतो ना, मी कुठं नाही म्हणतोय, पण मी आता तिथनंच आलोय, मला तर कुठं काही एक सुद्धा गाडी दिसली नाही रस्त्यावर.
हा नाही दिसलं ठीक आहे, समजा तुम्हाला नाही दिसलं त्याचं काय होत नाही, मला नाही दिसत काही गोष्टी आता समजा, पण आता तर तुम्ही किती वेळ लागेल यायला?
मग ठीक आहे ना, मला अर्धा पाऊण तास लागेल.
बर बर, या इथं, ते लय गावकरी जमलेले आहेत इथं, तरुण मुलं सगळे आहेत.
हो ते आहे ना आमचं ते पोलीस पाटील ते आहे तिथं, ते मागे पण केलं होतं.
हा ठीक. हा क मग आता काय ती तुम्ही नाही करते म्हणून ती लोक करतात, आता काय करणार ते तरी.
हा हो हो तो मग पोलीस पाटलाचं कामच आहे ना कायदा सुव्यवस्था राखणं.
धन्यवाद, चला आता तुम्ही या मग तोवर. अवघड विषय बा तुमचा.
खुबी करंजाळे या ठिकाणी अवैधरित्या माती उपसा सुरू असून प्रशासन मात्र याकडे डोळे झाकताना दिसत आहे. सदर ठिकाणी ग्रामस्थांनी माती उपसा चालू असलेला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रामस्थ जमा झाले आणि यांनी जो माती उपसा सुरू आहे थांबून हा समोर दिसत असलेला हायवा देखील या ठिकाणी उभा ठेवलेला आहे. प्रशासनाकडून कारवाईची मात्र अपेक्षा गावकऱ्यांना आहे. हजारो ब्रास माती उपसा खुबी करंजाळे या ठिकाणी होत असून प्रशासन मात्र याकडे डोळे झाकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. माती तस्करांकडून नंबर प्लेट देखील लावल्या जात नाही, तसेच असलेल्या नंबर प्लेटची देखील फाडाफोड केली जाते. अचानकपणे अपघात जर झाला तर याकडे दखल तरी कोण घेणार?